नमस्कार. उन्हाळा चालू झाला, शेतातील आंब्यांना भरपूर अशा कैऱ्या आलेल्या आहे. कैऱ्या आल्या की आपण त्या कैऱ्यांपासून वेगवेगळे पदार्थ करतो. त्याच पदार्थापैकी एक म्हणजे कच्च्या कैरीचे पन्हे. हो, मी हे कच्च्या कैरीपासून पन्हे केलेले आहे. पिकलेल्या आंब्याचा आमरस नाही. यामध्ये मी गूळ घातलेला आहे, तरीसुद्धा याचा कलर काळपट नाही आलेला आहे. नेमका असा कलर येण्यासाठी मी काय केले हे मी या रेसिपीत सांगितलेलेच आहे. त्यासाठी रेसिपी प्लीज शेवटपर्यंत बघा. आणि कलर वगैरे मी बिलकुल टाकलेला नाही, तरीसुद्धा एकदम छान आणि मस्त कलर आला. उरलेले पन्हे फ्रीजरमध्ये किंवा फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे, आरामशीर भरपूर दिवस ते टिकते. चला तर बघूया आजची कच्च्या कैऱ्याची पन्ह्याची रेसिपी. तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. या ठिकाणी मी दोन कैऱ्या घेतल्या, त्या स्वच्छ धुवून घेतल्या आणि त्याचा देठाकडचा भाग पाण्यात डुबवून अशा भिजत घालून दिल्या जवळपास दहा एक मिनिटासाठी. आता मी या पाण्यातून काढून घेते आणि पुन्हा डबल स्वच्छ धुवून आणि कोरड्या करून पुसून घेते. हे बघा, स्वच्छ धुवून घेतल्या, कोरड्या कपड्याने पुसून घेतला म्हणजे चिकाचे डाग वगैरे निघून जाते. आता आपल्याला याची साल काढून घ्यायची, त्यासाठी त्याचे असे देठ काढून घ्यायचे आणि त्यानंतर याची साल काढायची. पण याची ह्या काही आंब्याची साल जी आहे ती फार जाड आहे. ह्या राजापुरी आंबा आहे तो फार एक किलोचा होतो जवळपास पीक मोठा झाल्यानंतर, त्यामुळं बटाटे शिलाईचं जे पिलर आहे त्यांना निघत नाही. मी अशा पद्धतीने चाकूने याची सर्व साल काढून घेते. हे बघा, दोन्ही कैऱ्याची साल काढून घेतली. आता तुम्ही म्हणाल साली सकट का नाही शिजवलेत, हे मी पुढं सांगतेच. कारण साली सकट शिजवले असते आपण, पण याची मधली कोय जी आहे ती पक्की झाली असती, तर याची कोय पक्की नाही. हे मधली जी बी असते याला आमच्याकडे कोय म्हणतात, याची कच्ची आहे ती आपण ही कैरी शिजवू, त्यासोबत ही बीसुद्धा म्हणजे ही कोयसुद्धा शिजून निघेल आणि पूर्णपणे याची चव कडू लागेल. म्हणून ही कोय अशी कच्ची असेल कैरीची तर क अशी चिरून घ्यायची, त्यातली कोय काढून टाकायची आणि नंतर याचे पण्यासाठी ही कैरी शिजून घ्यायची. मी कुकरच्या भांड्यात ते टाकून देते. दोन्ही कैऱ्या मी चिरून घेतल्या अशा पद्धतीने. आपल्याला त्यात शिजण्यासाठी पाणी टाकून द्यायचे, पण फार असे ग्लासभर वगैरे पाणी नाही टाकायचे, तर एक छोटासा चहाचा जो कप आहे तेवढा कप भरून मी पाणी यात टाकून देते. त्यानंतर हे भांडे आपल्याला, हा डब्बा आपल्याला कुकरमध्ये ठेवून द्यायचा. कुकरमध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकले, त्यात एक जाळी ठेवलेली आहे, त्यावर आता हा डब्बा ठेवून देते आणि झाकण लावून मिडियम गॅसवरती दोन शिट्ट्या देऊन घ्यायच्या. दोन शिट्ट्या झाल्या, तिसरी व्हायच्या आधी मी गॅस बंद करून टाकला. कुकर थंड झाले आणि बघू शकता कैऱ्या किती छान आणि मस्त शिजलेल्या आहे. हे बघा, चमच्याने दाखवते, अगदी मऊ लगदा तयार झालेला आहे त्याचा. आपल्याला असे शिजलेले पाहिजे. मी आता हे कुकरचे भांडे काढून घेते ह्या कुकरमधून. हे बघा, एकदम छान आणि मस्त कैरीचा गर शिजलेला आहे, अगदी मऊ झालेला आहे. आता आपल्याला यात गूळ किती टाकायचं हे प्रमाण कळलं पाहिजे, म्हणून ही जी हा जो गर आहे हा वाटीमध्ये टाकून मोजून घ्यायचा. तुम्ही वजन करूनही मोजून घेऊ शकता, पण वजन काटा प्रत्येकाकडेच राहतो असे नाही, म्हणून मी वाटीने मोजून दाखवते. ही एक अशी फुल वाटी भरून घेतली, ती आता दुसऱ्या एका भांड्यात टाकून देते. आणखीन दुसरी वाटी भरली, ती गरम झाली होती म्हणून सांडशीने पकडले आणि तिसरी अर्धी वाटी म्हणजे अडीच वाट्या हा गर भरलेला आहे. आता यामध्ये गूळ टाकून द्यायचा. अडीच वाटी कैरीच्या गरासाठी मी या ठिकाणी दोन वाट्या गूळ घेतलेला आहे. गुळाचा कलर बघू शकता, असा गुळाचा कलर असला की पण्याचा कलर एकदम छान आणि मस्त येतो. कलर येण्याचं हे पहिले सिक्रेट आहे. आणि आणखीन एक गोष्ट आहे ती मी पुढे सांगतेच.
आता कैरी जी घेतलेली आहे ती थोडीशी आंबट जर असेल तर थोडासा गूळ शिल्लकही घेऊ शकता, पण शक्यतो पन्ह्यासाठी आंबट कैरी घ्यायची नाही जास्तीची. पण तुम्ही घेतलीच, तुम्हाला दुसरी भेटली नाहीच तर गूळ बराबरीनं टाकू शकता तुम्ही. मी आता हे मिक्स करून घेते. आणि तुम्हाला अशा कलरचा गूळ जर भेटला नाही, काळपट गूळ गावरान गूळ तुम्ही वापरत असाल तर त्याने फरक नाही पडत, फक्त पन्ह्याचा कलर थोडासा काळपट येतो. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेते. अर्धा चमचा मी टाकले, काळे मीठ टाकले पाव चमचा. आता सर्व साहित्य छान असं मिक्स करून घेते. पन्हं पिताना किंचित असं तिखट चव यायला पाहिजे म्हणून मी चार ते पाच काळी मिरी यात टाकून देते. आता या खालीच टाकले कारण आपल्याला मिक्सरमधून बारीक करायचेच आहे. गुळामुळं तर छानच कलर येतो पन्ह्याला, पण त्यामध्ये आणखीन एक गोष्ट टाकायची ती म्हणजे दहा ते बारा काड्या केसरच्या टाकून घ्यायच्या. केसरमुळे एकदम छान आणि मस्त कलर येतो पन्ह्याला आणि मिरीमुळे एकदम छान आणि मस्त चव लागते. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. आता आपल्याला हे मिक्सरमधून काढायचे. मी या ठिकाणी छोटे भांडे घेतले, त्यात थोडं थोडं टाकून बारीक करून घेते. फक्त मिक्सरमधून काढताना जास्त गरम नका टाकू त्यात, कारण वाफ तयार होईल आणि झाकण उडण्याची शक्यता राहते. हे बघा, मिक्सरमधून बारीक केले. कलर थोडासा फेंट आहे कारण यामध्ये केसरच्या काड्या जास्त बारीक झालेल्या नव्हत्या. आता जर तुम्ही केसर टाकले नाही तर असा कलर येऊ शकतो तुमच्या पन्ह्याचा. आता मी बाउलमध्ये टाकून देते. गरज पडली तर पुरणाच्या चाळणीतूनही काढून घेऊ शकता, पण छान असे जास्त वेळ बारीक केले तर अजिबात गरज पडत नाही. मी बघा हे अशा पद्धतीने सर्व करून घेतले. आता याचा कलर एक सारखा नाही आलेला आहे. काही मिक्सरच्या भांड्यात केसरच्या काड्या शिल्लक आल्या होत्या, काही याच्यात कमी आल्या होत्या. आता हे मिक्स करून घेते. हे बघा, एखाद मिनिटभर फिरून घेतल्यानंतर एकदम छान आणि मस्त कलर आलेला आहे. अगदी आमरसासारखा कलर झालेला आहे. आता पिण्यासाठी पन्हे तयार करण्यासाठी ग्लासमध्ये मी दोन ते तीन चमचे हे पन्हे टाकून देते. आता तुम्ही तीन किंवा चार चमचेही टाकून घेऊ शकता. त्यामध्ये मी आता माठातले थंडगार पाणी टाकत आहे. तुम्ही फ्रीजमधले पाणीही टाकू शकता किंवा बर्फाचे खडे त्यामध्ये ॲड करून घेऊ शकता. आता हे छान असं मिक्स करून घेऊ. बघू शकता मिक्स केल्यानंतरसुद्धा किती छान आणि मस्त कलर येऊ लागला. हे बघा, पाणी टाकूनसुद्धा कलर एकदम छान आणि मस्त आलेला आहे. बघू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी जर आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून त्या शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. मी आता यावरती सजावटीसाठी केसरच्या काड्या टाकून देत आहे. तुम्हाला टाकायचे असल्यास टाकू शकता किंवा स्किपही करू शकता. कैऱ्याचे सीझन नेमकेच चालू झालेले आहे, त्यामुळं तुम्ही नक्की अशा प्रकारचे पन्हे करून बघा. तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. दिसायला तर खूप सुंदर आहे, चव तर त्याहीपेक्षा खूप छान आणि मस्त लागते. रेसिपी शेवटपर्यंत बघितली आहे त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार.